मी जी घोषणा करणार ती करतोय गोविंदरावांच्या सत्काराची. हा सत्कार स्वरराज छोटा गंधर्व यांच्या शुभ हस्ते होणार आहे. स्वरराज छोटा गंधर्व गोविंदराव पटवर्धन यांना श्रीफल, गौरवमाला आणि महावस्त्र अर्पण करतील. यानंतर गौरव समितीच्या उपाध्यक्षा श्रीमती माणिक वर्मा सौभाग्यवती राधाबाई गोविंदराव पटवर्धन यांना सौभाग्य लेणे देऊन सत्कार करतील. स्वरराज छोटा गंधर्व आशीर्वादपर चार शब्द बोलतील.
रसिक हो, गोविंदरावांच्या विषयी जेवढं काय सांगायचं होतं तेवढं सगळं पुलंनी सांगितलेलंच आहे. त्यांच्याविषयी सांगायचं काही राहिलेलंच नाही. आणि त्यांच्यानंतर मी बोलणं म्हणजे अल्लादिया खां साहेबांचं गाणं झाल्यानंतर गांधर्व महाविद्यालयातल्या एका विद्यार्थ्यांनी गाण्यासारखं आहे. म्हणून मी काही जास्ती भाषण करण्याच्या भानगडीत पडत नाही. त्यांना दीर्घायुष्य चिंतून त्यांची पेटी अशीच वाजत राहो असं मी म्हणत नाही. आमच्या दृष्टीने पेटी गायला पाहिजे हे यांनी सांगितलं तेच तत्व आहे. तर त्यांची पेटी अशीच निरंतर वाजत राहो अशी इच्छा मी प्रदर्शित करतो आणि माझं भाषण करतो.